वृश्चिक राशीची शनीची ढैय्या कधी संपणार आणि पुढे काय फळ मिळणार? वृश्चिक ही राशीचक्रातील आठव्या क्रमांकाची राशी आहे. सध्या शनी तुमच्या चौथ्या घरात स्थित आहेत. तुमची शनीची ढैय्या चालू आहे. वृश्चिक राशीची शनीची ढैय्या मार्च दोन हजार पंचवीसला संपणार आहे. शनी तुमच्या पाचव्या घरात प्रवेश करतील. चौथे घर सुख सुविधा, आईचे प्रॉपर्टी इत्यादींचे असते. त्यामुळे सध्या शनीची ढैय्या चालू असल्यामुळे सतत आईची काळजी कराल. आईच्या आरोग्याची काळजी कराल. तसेच आईही तुमची काळजी करेल. तुम्ही सध्या वाहन, जमीन, मालमत्ता खरेदी करण्याचा विचार करत आहात, पण तुम्ही निर्णय घेऊ शकत नाही आहात. तुम्ही गोंधळून जात आहात की मी खरेदी करू की नको. तुम्ही सतत विचार कराल की बरोबर होईल की नाही. या सर्व अतिविचारामुळे तुम्ही असंतुष्ट राहाल. तुमच्या मनासारखे काही घडत नसल्याने तुम्ही निराश राहाल. शनी जेव्हा मार्च दोन हजार पंचवीसला पाचव्या घरात जातील आणि तुमची शनीची ढैय्या संपेल तेव्हा तुम्हाला काय फळ मिळेल? तर शनी पाचव्या घरात गेल्यानंतर तुमच्या संतान पक्षात वृद्धी होईल. तुमच्या सर्व कामात प्रगती होईल. विद्यार्थ्यांचे अभ्यासात मन लागेल. उच्च शिक्षण घेऊ शकाल. ॲडमिशन मिळेल. तसेच ज्यांना परदेशी शिक्षण घ्यायचे असेल त्यांना संधी मिळेल. तसेच वृश्चिक राशीच्या व्यक्तींना संतान नसेल तर या काळात गोड बातमी मिळू शकते. वृश्चिक राशीच्या प्रेमी जोड्यांना हा काळ थोडा प्रतिकूल जाईल. जोडीदार जिद्दी वागेल. तुम्ही एकमेकांशी भरपूर संवाद साधाल. तसेच एकमेकांना खूप वेळा भेटाल, पण तुमच्यातील अडचणीही तितक्याच वाढतील. तसेच वृश्चिक राशीच्या व्यक्तींना शनी पाचव्या घरात आल्यानंतर सुखसुविधांमध्ये वृद्धी करतील. आईची चिंता वाटत होती, गोंधळ उडत होते, निर्णय घेऊ शकत नव्हता, त्या सर्व गोष्टी ठीक होतील. सर्व गोष्टी तुमच्या मनासारख्या होतील. तुम्ही सध्या लोखंडाविषयी एखादी वस्तू खरेदी करू शकता, जसे गाडी, मशीन अशा गोष्टी खरेदी कराल. शनीची दृष्टी सातव्या, अकराव्या, दुसऱ्या घरावर पडेल. दुसऱ्या घरावर दृष्टी पडल्यावर दातांचे दुखणे जाणवेल. वाणीच्या मार्गे कामे मिळतील. वाणीवर नियंत्रण ठेवा. अकराव्या घरावर पडल्यावर मिळकत वाढेल. संतानपक्ष मजबूत होईल. तुमच्या वैवाहिक जीवनातील मतभेद मिटतील. वृश्चिक राशीच्या व्यक्तींनी उपाय म्हणून चंद्राचा बीजमंत्र ओम श्राम श्रीम श्रोम श्रहा चंद्रमस्यै नमः चा जप करावा. धन्यवाद.